गावडे साहेब, तुमचा आम्ही मगाच्यापासून मान सन्मान केला. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुमचे मोठे साहेब पण आले. आम्ही 5 मिनिटाच्या वर आता थांबणार नाही. संपला कारभार, चला. तुम्हाला एक मिनिट, अध्यक्ष थांबा, एक मिनिट.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्हाला जर हवेची मीटिंग महत्वाची आहे, तुम्हाला पोलादपुरात तर यायला तुम्ही किती वेळात आले इथे? आपण किती वेळात आलो इथे?
पित्तलवाडी क्रॉस झाली.
2 तास झाला आम्हाला तुम्ही इथं खोळंबा करून ठेवला साहेब. असं असतं का कुठे?
पित्तलवाडी क्रॉस झाली, पित्तलवाडी.
बरं, आम्ही सांगतो आम्ही मरणार आहोत, तरी तुम्हाला त्याची काळजी नाही. तुम्हाला काळजी तर तुम्ही काय मॅडम?
रोडचा इश्यू महत्वाचा नाही हो साहेब, रोडचा विषय महत्वाचा नाही ना. आज इथं आत्मदहन होणार आहे म्हणलं ते आले पाहिजेत ना.
हा,
आता 2 मिनिटं थांबा.
भेटीगाठी घेत येत आहे तुम्ही.
ते रोडच्या मिटिंगला थांबले, कशाला थांबले आपल्याला नक्की माहित नाही.
ते कशा, अहो ते कशाला, एक मिनिट थांब, ते कशाला पण थांबले असतील, मला त्याशी देणं गेलं नाही.
नाही नाही, मेसेज आमच्याकडे 2ला मीटिंग आहे म्हणून.
आम्ही इथं मरा आलोय ना, ते मरणं महत्वाचं घ्या.
आपल्याला मार्ग काढायचा आहे ना, लक्षात घ्या.
अहो पण त्या 1-2 तास झाले यायला, 2 तास झाले, मग काय जगून फायदा साहेब?
हे जाळून घेऊन येणे मार्ग निघणार आहे का? मंत्री महोदय येतील, मंत्री महोदय येतील, काहीतरी आश्वासन देतील ना तुम्हाला.
अहो असं आमच्या माणसाला, अहो आमच्या असं माणसाला साप खाऊन मरून जाणार ना तो, मग तो असं जळून.
संयम सोडून चालणार नाही.
हीच आमच्या संघटनेची अध्यक्ष म्हणून भीक मागतो. कुणीही मती पुढाकार घ्या, परंतु गरिबांची घरं द्या, एवढंच म्हणेन. 25-25 कोटीची सगळी सुविधा केलेली आहे, माणसंच नसतील तर त्या सुविधेचा अर्थ कशाला आणि कोणाला आहे, कोणासाठी केलंय ते? काय बाहेरून आणून लोक इथं भरणार आहात का? आता तरी बंद करा, गरिबांवरती अन्याय बंद करा. आम्हाला आम्ही राहण्यासाठी नाही मागत आहे. ज्यांच्यावरती अन्याय झाला त्यांना घरं द्या. त्यांना बंगले नको आहेत, त्यांना घरं हवेत. सावलीसाठी घरं हवेत, पावसापासून वाचण्यासाठी वेळ हवी, जागा हवी, उन्हापासून वाचण्यासाठी छप्पर हवं, आपण द्यावं. 4 वर्षापासून भांडतोय, आता तरी पूर्ण करावं आमचं. पुढच्या पावसाची वाट बघू नका आमची. आम्हाला घर द्या, भीक मागतोय, आम्हाला घर द्या.
कोणी घर देते का घर?
आम्हाला घर द्या, आम्हाला घर हवंय,
ए, गरिबांना कोण घर देते का घर?
आम्हाला घर हवंय, आम्हाला घर द्या. कोणीतरी मायबाप जनतेचा. आता झोपणं थोडं अवघड आहे.
सांगितलं हे भूलथापा उडवाउडवीची उत्तर आहेत. तर जे उद्या आम्ही 15 ऑगस्टचं आंदोलन आत्मदहन बोललोय ते आजच होणार.
ते आज करणार.
ज्यांना कोणाला यायचंय ना निधी वाढवून द्यायला किंवा त्यांनी तिथं यावं. तुम्ही आमच्या संगती राहा, आम्ही तुमच्या पुढे जाणार नाही.
चला चला, मंत्री महोदय येतात, एक अर्धा तास फक्त वेळ द्या. आपण त्यांच्याशी त्यांच्या बघा सोल्युशन.
पोलीस विभागाकडनं विनंती आहे आणि आजच.
4 वर्ष
थांबा, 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 एकाला
थांबा.
थांबायचं नाही, इथे वेळ घालू नका, इथे वेळ घेऊ नका आता.
नवला आहे ना आपण मेंटेन केले तेच ना.
ए चपला काढा ए.
माते हा श्रावणामध्ये गुरुवार आहे ना, गुरुवारी दत्तगुरुराया की ह्या ज्या मंडळींची गेली 4 वर्षाची परवड आहे ती या महाराष्ट्र शासन महायुतीच्या <clears throat> सरकारच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज आम्ही शब्द दिलेला हा पूर्ण होते आणि 1 वर्षाच्या आत ही घरं यांची पूर्ण करून देण्याचा जो शब्द दिलाय तो पूर्ण त्याच्याबद्दल हे श्रीफळ देतोय तुला, हे मान्य करून घ्या.
एका ठोक्यात नारळ फुटला पाहिजे आणि एका ठोक्यात घर बांधलं पाहिजे.
नारळ पण असे आणलेत ना.
हो या. नाही नाही तुम्ही या.
भवानी हर हर नवलाईचं. चला तुमचं पण सगळ्यांचं काय करूया आपण पुढच्या आठवड्यात
जाऊ दे, आमचा सेट आहे
साहेबांना मी पण परत मी साहेबांना फोन करतो. मुंबईला आले का मला कॉन्टॅक्टमध्ये या. इथले गावचे 5 लोक मुंबईचे केवनाळे कुठे गेले? केवनाळेवाले हा, आणि बाकी आपले तालुक्यातले पदाधिकारी हे अधिकारी. आता मी जाऊन एका मंदिराचं उद्घाटन जातो. हा
ए सर, एक फोटो घ्या सर.
घ्या ना, या.
या इकडं.
चला काळे साहेब की जय हो.
नाही उचल.
चला
ओ शेठ या इकडं. ओ पार्टी साहेब इकडे. ओ सर्वांनी सर.
सुतारवाडी पोलादपूरमध्ये माझ्या मतदारसंघामधले लोक येतात आणि केवनाळे ह्या 2 गावं ज्या वेळेला 21ला बाधित झालीत दरड कोसळून आणि अतोनात नुकसान झाली, मृत्युमुखी लोकं पडली, ह्या सगळ्या गोष्टी तळ्याला झालं त्याच दिवशी ह्याही ठिकाणी झालं आणि म्हणून गेल्या 4 वर्षापासून ही लोकं वाट पाहत होती. त्यामध्ये काही वेळेला जागा जमिनीची अडचण आली, काही लोकं गावामध्ये थोडेसे काय हेवेदावे असतात त्यातून काही थोडीशी अडचण निर्माण झाली. आता होता होता सगळे एकत्र आलेत, सगळे एक विचार झाला, एक मत झालं, जागाही लोकांनी इथं उपलब्ध करून दिली. शासनाच्या माध्यमातून इथं जे काय 18 सुविधा असतात त्याची कामं पण झालेली आहेत दोन्ही ठिकाणी. आता राहिलेला प्रश्न शासनाने 2,30,000 रुपये पण देऊ केलेले आहेत, परंतु ग्रामीण भागातलं घर हे 2,30,000 रुपयामध्ये नाही होऊ शकत. ज्याचं कुटुंब मोठं असतं, शेतीवाडीवाला आहे, गुरंढोरंवाला आहे, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर आम्हाला जरा व्यवस्थित घरं पाहिजेत आणि त्यासाठी खरं म्हणजे राहिलं होतं. मधल्या काळात एक मिटिंग झाली, आत्ता एक मिटिंग आणि आत्ता शिंदे साहेबांच्या PNा फोन करून मी वेळ घेतोय आणि वेळ घेऊन ह्या लोकांना बोलवतोय आणि त्यांना 10 लाख रुपये आणि प्लस 2,30,000 रुपये अशा प्रकारची व्यवस्था आणि त्याच्या अदरवाईज शिंदे साहेबांनी जर मोठं मन करून अजून काय जर वाढून दिलं तर अतिउत्तम. त्या नवलाईला मी साकडं घालतोय की हे जे आम्ही हातामध्ये घेतलेलं काम आहे ते यशस्वीरित्या पूर्ण व्हावं. आणि आज जे ग्रामस्थांनी टोकाची भूमिका घेण्याचं ठरवलं होतं, परंतु आमचे प्रांत, तहसीलदार, आमचे पोलीस खातं हे सगळे अधिकारी येऊन काही कार्यकर्ते, पदाधिकारी, माझी माणसं, माझी माती हे जे सगळे पदाधिकारी आले, ह्या लोकांनी त्या लोकांना सगळ्यांना सांगून आज आम्ही हा निर्णय गेल्या 4 वर्षापासूनचा तडीस नेतोय. केवनाळे आणि साखर सुतारवाडी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माती.